महामार्ग पोलीस तथा महामार्ग सुरक्षा पथक यांच्यातर्फे सर्व प्रवासी व वाहन चालक यांचे सहर्ष स्वागत स्वागत. प्रवाशांनो, दोन हजार पंचवीस या नवीन वर्षांच्या आपणास मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. वाहन चालकांनो, आपण पाहतो की दरवर्षी वाहनांची संख्या रोडवर वाढत आहे. त्यामुळे रोड अपघात संख्येत देखील विलक्षण वाढ होऊन यात अनेक परिवारातील कर्ते व्यक्ती यांचे अपघातामध्ये प्राण गमावणे किंवा कायम स्वरूपातील अपंगत्व प्राप्त झाल्याने संपूर्ण परिवार हा दुःखाच्या खाईत लोटला जात आहे. त्यामुळे केंद्र शासनातर्फे दरवर्षी जानेवारीमध्ये रस्ता सुरक्षा सप्ताह हा साजरा केला जातो. यासाठी रस्ता सुरक्षा सप्ताहामध्ये रस्त्यावर कोणत्या सुरक्षा बाळगणे आवश्यक आहे जेणेकरून अपघात होणार नाही या बाबींचा प्रचार व प्रसार करणे हे शासनातील विविध विभागांमार्फत या कालावधीमध्ये जनजागृती केली जाते, ज्यामध्ये चालकांना रोडवरील विविध साईन बोर्ड लावण्यात आलेले सूचनात्मक व आदेशात्मक बोर्डांचे ज्ञान असावे. वाहन चालवताना सर्वांनी सीट बेल्टचा वापर करावा. चालकांनी वाहन चालवताना मोबाईल फोनचा वापर करू नये. जड अवजड वाहनांनी रस्त्याच्या डाव्या लेनने वाहने चालवावी. मोटारसायकलस्वार व पाठीमागील व्यक्ती यांनी हेल्मेट परिधान करूनच मोटारसायकल चालवावी. प्रवास सुरू करण्या अगोदर वाहनातील टायरमधील हवा, लाईट, ब्रेक, रेडिएटर, पाण्याची तपासणी इत्यादी गोष्टींची तपासणी करावी. दारू अथवा अंमली पदार्थांचे सेवन करून वाहन चालवू नये. रोडवर वाहनांच्या वेग मर्यादेचे उल्लंघन होईल अशी वाहने चालवू नये. वाहन चालवताना दोन वाहनांमधील योग्य अंतर ठेवा. रोड परिस्थितीनुसार वाहन चालकाने हाताद्वारे इशारे देऊन वाहन चालवावेत. रात्रीच्या वेळी वाहन चालविताना brake light, tail light, headlight, reflector लावून घ्यावेत. आपल्या जाणीवेत एखाद्या वेळी अपघात झाला असेल लागलीच एकशे बारा नंबरवर फोन करून अपघाताची माहिती प्रशासनास द्यावी. अपघात झाल्यानंतर जखमी इसमास आपण त्वरित हॉस्पिटलमध्ये घेऊन जावे, जेणेकरून अपघातात जखमी झालेल्या इसमाचे प्राण वाचवण्यास मदत होईल. महामार्गावर अपघात झाल्यानंतर ट्रॅफिक जाम झाल्यावर रॉंग साईड लेनमधून ओव्हरटेक करून वाहतूक कोंडी करू नका. यावेळी आपण सुजाण नागरिकांचे कर्तव्य जे की वाहतूक कोंडी सुरळीत होण्यासाठी पोलिसांना आवश्यक ती मदत करावी.
वाहतूक पोलीस आपले मित्र आहेत. आपल्या समोर अपघात झाला किंवा अपघात झाल्याची माहिती संबंधित पोलीस स्टेशन किंवा महामार्ग पोलिसांना विना विलंब कळवावी. हे कर्तव्यदक्ष, सुजाण व सजग नागरिकांचे कर्तव्य आहे, जेणेकरून अपघात झालेल्या.